Jammu काश्मीरमध्ये यात्रेकरूंच्या बसवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. काल संध्याकाळी झालेल्या या हल्ल्यात चालक गंभीर जखमी झाल्यानं बस दरीत कोसळली. त्यामुळे नऊ प्रवाशांचा मृत्यू झाला तर तीस जण गंभीर जखमी असल्याची माहिती रियासीच्या कलेक्टरनी दिली आहे. रियासी जिल्ह्यातील पौनी भागात कटरा यात्रेला जाणाऱ्या बसला दहशतवाद्यांनी लक्ष्य केलं. त्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटून बस दरीत कोसळली. तातडीनं पोलीस आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांनी रेस्क्यू ऑपरेशन राबवत चाळीसहून अधिक प्रवाशांना बाहेर काढलं. यानंतर घटनास्थळी पोलीस, लष्कर आणि सीआरपीएफ यांनी एकत्र सुरक्षा दलाच्या तात्पुरत्या ऑपरेशन हेडक्वार्टरची स्थापना केली. तसंच दहशतवाद्यांना पकडण्यासाठी व्यापक ऑपरेशनही सुरू केलं. अमित शहा यांनी यावर काय ट्विट केले पाहूयात. Jammu काश्मीरच्या रियासीमध्ये यात्रेकरांवरील हल्ल्याच्या घटनेत Jammu काश्मीरचे लेफ्टनंट गव्हर्नर आणि डीसीपी निंदनीय हल्ल्यात तातडीची वैद्यकीय मदत पुरवायला स्थानिक प्रशासन युद्ध पातळीवर काम करत आहे. मृतांच्या कुटुंबियांना हा आघात पचवायला बळ ईश्वर देव. राऊत यांनी काय ट्विट केलं यावर ते देखील पाहूयात. यापूर्वी काश्मीर खोऱ्यात दहशतवादी घटना घडत होत्या. आता तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर Jammu भागात दहशतवादी हल्ले होऊ लागलेत, जे यापूर्वी कधीही झाले नव्हते. त्यामुळे मोदी सरकार मजबूत असल्याचं सिद्ध झालंय. आजही Jammu विभागात एक हल्ला झाला ज्यात दहा जणांचा मृत्यू झाला. मोदी शपथ घेत होते आणि Jammu मध्ये दहशतवादी रक्तरंजित खेळ खेळत होते. आजही काश्मीरी पंडित त्यांच्या घरी परत जाऊ शकत नाहीत. मोदीजी पंडित घरी कधी परतणार असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.